अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मडीलगे तालुका आजरा येथे आज रविवारी 18 मे रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास येथील सुशांत सुरेश गुरव यांच्या घरावर दरोडा पडला. दरोडेखोरांनी केलेल्या मारहाणीत सुशांत यांची पत्नी पूजा सुशांत गुरव व 31 वर्ष ठार झाली आहेत. तर सुशांत गुरव यांनाही दरोडेखोरांनी बेदम मारहाण केली आहे. पूजा गुरव यांच्या अंगावरील दागिन्यासह रोख रक्कम लंपास केली. या घटनेने मडीलगे पंचक्रोशी हादरून गेली आहे. सुशांत गुरव यांच्यावर आजरा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत जखमी सुशांत गुरव यांनी दिलेली प्राथमिक माहिती अशी की, नेहमीप्रमाणे गुरव दाम्पत्य मुलासोबत घरी झोपले होते. रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास गुरव यांना जाग आली. त्यानंतर ते प्रांतविधीसाठी गेले. दरम्यान त्यांच्या पत्नीचा जोरात ओरडताना आवाज आला, म्हणून त्यांनी पाहिले असता घराचे दोन्ही दरवाजे उघडे असून अज्ञात चौघेजण पूजा गुरव यांना मारहाण करताना दिसले. या प्रकरणात त्यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही जबर मारहाण केली. पत्नीच्या अंगावरील दागिने व सुशांत गुरव यांच्या गळ्यातील चेन व जवळच असणाऱ्या बॅगेतील रोख रक्कम व दागिने घेऊन दरोडेखोर पसार झाले. बाहेर येऊन सुशांत गुरव यांनी घराशेजारी इतर कुटुंबियांना उठवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान डोक्याला गंभीर दुखापत झालेली पूजा गुरव यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. सुशांत गुरव यांच्या गोंधळाने घटनास्थळी आलेले इतर ग्रामस्थांनी सुशांत गुरव यांना तातडीने आजरा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. शनिवारी दिवसभर काही बेडशीट विक्रेते, फेरीवाले संशयास्पद रीतीने गुरव दाम्पत्यासोबत वावरत होते. त्यांच्या घरीही बेडशीट विक्रीच्या निमित्ताने ते आले होते. या फेरीवाल्यावरच संशयाची सुई सुशांत गुरव यांनी व्यक्त केली. घटना घडत असताना सुशांत गुरव यांची दोन मुले घटनास्थळी होती. ती झोपेत असल्याने ती बचावली, तर त्यांची आई बाहेरगावी पाहुण्याकडे गेली असल्याने तीही बचावली. सदर घटना घडल्यानंतर तातडीने पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून श्वान पथकाच्या पाचारण करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. पोलीस घटनेची अधिक माहिती घेत आहेत. 14 तोळे सोने, रोख रक्कम 90,000 लंपास झाल्याची शक्यता आहे. या धाडसी दरोड्यामध्ये गुरव कुटुंबियाचे सुमारे 12 ते 14 तोळे सोन्याचे दागिने व रोख 90,000 रुपये लंपास झाल्याची शक्यता गुरव यांनी व्यक्त केली आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.